इकडे रोशनान बऱ्याच वेळा पहिलोच मासो काढला ना आणि मोठो काढला ना. तर याचो सेटअप तिकडं नेतात तर नेतात गोबरं, इथं पण गोबऱ्या नेला. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 11:30 झालेत आणि आपण आलोय गरवायला, समुद्रात नाही, घोड्या पाण्यातले मासे पकडायला आलोय आपण. खवळे पिठाने जाम मजा येते. बऱ्याच दिवसानंतर आलोय. मागे आपण दोनदा आलो होतो, मजा आली होती खूप. आणि आता बऱ्याच दिवसानंतर आलोय ना, तर आता पटापट लागतील कदाचित मासे. आणि आज ना तुम्हाला अंडर वॉटर शॉट दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे, पण बघूया कितपत जमतंय ते. त्यासाठी ना गोप्रो असा लांब काठीला बांधतो, एकदम लांब, आणि पाण्यात सोडून तुम्हाला दाखवणार मासे कसे पीठ उचलतात, गरीला हुक कसे होतात, हे बघायला भेटेल का माहीत नाही. शॉट तसे आले तर भेटतील. तर सेटअप रेडी करूचा काम चालू आहे. हे दोघं जण काठी काढतात आपल्याला, आणि मी एक दांडका शोधलं. वा बघा गोप्रो बांधूक, आडवा तिडवा आहे पण भेटला आता, मरू दे, काय हत्यार नाही ना आपल्याकडं. सिम्पल सेटअप असतो. काठीला ही साव बांधली आहे साधारण मीटरभर, आणि त्याला हुक आहे खूप छोटासा, हा बघा खूप छोटा, छोटे मासे पकडायचे छोटा हुक. एवढीशी गरी आहे बारीक, नका एवढी पण नाही आहे. आणि टेलिफोनची वायर झाली अक्षरशः, गुंडाळून ठेवले होते ते. <laughs> बघूया किती मासं काढतात असतं. आधी मी तर यांचे शॉर्ट घेतोय, नंतर मासं पकडतोय. पीठ आणलंय घरून कालवून.
ही वायर ताणल तेव्हा आता खर
हा इकडे पिठाचा गोळा आहे, हे बघा छोटंसं पीठ लावलंय भावेशने गरीला. चला आता पहिलो मासं बघूया चला. तर असोच आधी दाखवते तुमका. भावेश बघ रे आधी मासत काय.
तोच बघतोय.
आणि हो बघा सेटअप कसलो बनवलं हो, अंडर वॉटर शॉट घेऊक. एक नंबर क्लिअर येणार आणि दिसेल तर क्लीनच दिसेल.
ताणत पातारडे लागणार वाटता.
होय
हे पातारडे दिले.
दांडका दिलेत भाई सगळे, एकदम क्लिअर दिसतंय पाण्यामध्ये आज. आणि सगळे दांडका थोड्या वेळाने येतील मासे. निलान पीठ पाहिलाच वू मासे अजून जमा नाही झाले, थोड्या वेळाने जमा होतील.
मोठं नाही आणि
आणि दांडका बघा किती आले, हा बघा कडेलाच किती आले. तर चला
माझी माशांनी बोलवतोय.
बोलव रे माशाक भवेश, येतील इथं बाला आता. तो साधा चांगली साईज आली बघ. बघूया कोण मासो काढता पहिलो.
वाटतं तोंड फाटला वाटतं.
एक मासो लागलो नाही अजून. छोटे आहेत ना ते अजून. आता मोठे मोठे मध्ये मध्ये येत आहेत, पण पीठच घेऊन गेला कोणतं.
आम्हाला पीठ टाकूची खोटी.
मी मला साव पण ताणत नाही बघ.
आता मित्रांनो माका सत्ता आता घेऊक लागत, हेकनी काय जमलात नाही दोघांनी.
हे बघ किती आलं. साव जायत नाही रे तुझ्या एका साव टाकला तुझ्या एका.
आता बघ किती आलं. तू कॅमेरा जवळ टाक ना येड्या. हे बोचून खाणारी गँग का. लागलो लागलो पहिलोच लागलो मासो बघा.
एक नंबर.
नाही घेऊन गेलो मरणाचो मित्रांनो मासो येत आहे असो जवळ गरियेच्या.
ते ना बोलणार कमी आणि बोचून खाणार जास्त.
होय इकडे रोशनान बऱ्याच वेळानं पहिलोच मासो काढला ना. चांगली साईज शोधलंस रे धर. तर छोटे मासे आहेत इकडे आणि मोठा असला तर लागतोय ते. बरेच छोटे आहेत आता.
ना आता मोठा आलेला होते.
पहिलोच मासो काढला रोशन.
होय,
मी दोन काढले हो, भाविशान दोन काढला ना.
बिग साईज काढलंय रे.
बिग साईज काढलंस. मी तीन काढलंय, सॉरी.
होय का?
हो बघा आत्ताच काढलंय. बघ भाऊ येतात की नाही,
उलटा काय समजत नाही, खाली वर पुढे जाऊ.
नाही तर इथे पट्टापट लागतात. पाणी एवढं क्लिअर आहे ना तर मासे ना जवळ थांबत नाही मोठेवाले, तर मोठे मासे पळतात आतमध्ये. तर इकडे बघूया. भावेश कोपऱ्यात मारे, कोपऱ्यात थोडा उंच आहे.
किती आणलं रे?
भरती आली आहे मित्रांनो. कसला वाटता खतरनाक. पाऊस बरोच गेलोय आज, कंट्रोल केला नाही, ऊन पडला आज 5-6 दिवसानंतर.
नको येऊ.
आम्ही नाही येत लांबनाच बघतो काय तर.
तुम्ही नाही रे, पात्रात येतो सगळं हे बघ.
होय काय मोठं येतात वाटतं रे मध्ये मध्ये. उचलला एवढ्या जोरात फार नाही मार काय नाही.
भाव्या
तू फार मारतस चरच्याचं, गोबऱ्याचं, ब्लू लाईन ग्रुपराचं, तांबवशाचं असं फार नको आपल्या. आता खवळ्याचं फार मार, बारीक माशाचं.
यावं बघूया ती.
आता लागणार आहे त्या. लागलो लागलो मोठोच पीस काढला नको बघा, बरा रापकन कसलो. हा काढ काढ पिशवीत ठेव.
मी म्हटलं तुम्ही काढतास.
नाही आम्ही काय शूटिंग करू का आलेलो, काढूक नाही मासं.
हे घे पिशवी सावळीत ठेव.
नाही तर मासं सुकतील. पकडशी ताजं मासं घरी नशी सुकटा असो विषय होत, कळला काय? सावलीत ठेव मासं. लागलो बघितलंस? होता मासं इथं माका पण करूक लागत मित्रांनो. मी आज ना चेस्ट माउंट नाही आणलाय.
ही बारीक साईज पण उचलता रे.
दुसरं तर काढून टाकलं येणार माझं काय
काढलंय काढलंय. इथं मित्रांनो जरा लागतं तिथं मासं जरा आजाद होईल, जरा पटकन पकड, पटकन पकडून घेतो. त्या भावेशाक ना एक माणूस लागता मित्रांनो, मासं बिसं काढून घेऊ. काय हो बघ, हो बघ, बघितलंस काय?
काय काढलं?
अवळो
लयच बारीक पीस वाटला,
लय मोठा पीस आहे.
मोठ वाटला माका तेव्हा समजलं.
पण काढलंय ना. नग नग
मी थांब रोशन, मोठा काढते मी.
हा
नग वाढतो ना, नग नग वाढल्याचं काय ते. मग आता बघा,
माझी कुठे भावे
बघितलंस बघितलंस दांडकी
हो तर मला आता लय मोठं पीस काढूक लागलो होय.
ते दांडकी आहे, दांडकी दांडकी आहे काय.
तो बघ एक काढला ना तेना पण.
यायला भावेश मोठा पीस काढता रे तू.
दगडावर गेलं तर बैलावर घेतलं माझा सगळ्या.
पण दगडावर एक मेले मी असा दगडावर तीन काढलेलं. हो बघा, तर इकडे ना छोटी साईज असते पण एकदम फ्रेश असतं. पाणी पण खतरनाक आहे, एकदम चांगल्या पाण्यात.
पिशवी उभी ठेवा जाते.
तर येतो सेटअप तिकडं नेतात तर नेतात गोबरं, इथं पण गोबऱ्या निला. सेटअप पण काही तो गायब झालो आता. शोधा खय गेलो, खय गेलो खय.
फुलां निलान की का म्हणजे मोठा पीठ लावते, मोठं कवळो खूपच कवळो आता निला.
हो भिजणार भेटलो. बघ तांबवसा घेऊन, तांबवसा काय बघ.
काय नाही खिशात, काय नाही तुझ्या.
पेटलो
नाही.
इथं सेटअपच नाही वाटत,
भेट
सेटअपच नाही इथं. किती वाटा पाणी आंघोळ करून
अरे
निलान, तुझं सेटअप आतमध्ये निलान, मरळ लागली.
पिऊन मेला
तर बऱ्याच जणांच्या ना कमेंट्स येतात रॉड घेऊन जायचं इकडे, रॉड घेऊन. तर इकडे ना मोठे मासे नसतात, छोटे मासे गोड्या पाण्यातले फक्त.
दिसलो
दिसलो काढ.
किती वाटा मेला. अरे तिथं पाणी मारणार
हो एवढं मरणाचो भित्रो ना अरे बाबा.
कारण का धरा ना आपलं बाहेर वेगळं.
वडायचा कोणतरी, बरोबर आहे, वडायचा कोणतरी.
इथं मगर नसतात आपल्याकडे. तर बघितलं तर एवढो भित्रो वाघाक आता रोशन भिजवलं ते. हे माझो सेटअप वापर सांगतोय मेलो.
ते पेवू घे, नाही ते पेवत घे.
ते पेवत खय ते कालिया तो बघ, तो कसो डेअरिंग बाजा. ते उतर काय हो बघ घेऊन आलो मग. फक्त खवळं पिटाळला नसली सगळं.
बघितलं पाणी बघितलं किती
किती उंचा एवढा उच नाही का याच्या हाताडाबर पण नसत.
एवढा ऊस काय मेल्या?
मेल तू भित्रोस मारना जो इज्जतच काढलंस रे तू.
माझं गेलो मी
मासो गेलो रे पण
पण वाव नाही आता, थंडी लावूक लागली यार.
तर जर पोहायला येत नसेल ना तर असं उतरायचं नाही कधी पण, चुकून पण असं पुढे जायचं नाही पोहायला येत नसेल तर.
तो दगड
कधी कधी काय होतं, डायरेक्ट पाणी डीप असतं आणि तिथे तुम्ही गेलात ना मग तुम्हाला पोहायला येत नसेल, पाय जमिनीला आपले लागत नाही, त्याच्यामुळे मग तुम्ही बाहेर नाही येऊ शकत. त्याच्यामुळे पोहायला येत नसेल पाण्यात उतरायचंच नाही, लांबनाच मजा घ्यायची.
आता मी कसं घाबरले निले पाटील.
आता भावेश कसं घाबरलो, त्याका पोहक येता पण तो घाबरलो कशा काळ्या पाण्याक, म्हणजे पाण्याक नाही घाबरलो, त्याका वाटलं आतमध्ये कोण वडीत निलान माश्यान.
बघितलं सेटअप लकी माझं मुंबई काढला.
बघा रोशनान पण काढला नाही, हो बघा,
अरे गेलो.
हो बघा,
ही भिजलेल्याची पावर.
ही भिजलेल्याची पावर हा, भावेशाची पावर आली, तू सेटअप काढून दिलंस ना त्याचं तू. हे बघ असे मासे लागतात
सांगते काय खवळं वाव नाही इले, खदू पाणी केलंच ना की खवळ्या काढता की हवूर इलो.
येतात. होय काय मग खदीळ पाणी करू काय तिथं घासू तोपर्यंत. तर हे ना माझा मन या करतात, काय करतात रे, विचलित करतात. माका सांगतात समुद्रावर जाऊया गरवूक, एकनी सांगतोय मी हवा असेल, पाऊस चालू आहे सध्या 3-4 दिवस, तरी म्हणतो समुद्रात गरवूक जाऊया. एकनी एवढा पण सांगितलं की हाय टाईड आहे संध्याकाळची, तरी पण म्हणतो जाऊयाच.
नाही असा वाटतं माका तर ग्रुपवर बघून असं वाटतं की मी काढीन मोठं आज.
पकडला ना बघ
तर घे
कया मोठो काढलंस रे.
चांगली साईज आहे.
आधारान काढते मी, सांगते काय लक आहे माझा आज. फक्त पाण्यात जाऊन डुबलेला जरा सोपा सुक्या कडे ते मासं वाव नाही पाणी.
मग बरोबर होता कोणतर.
समुद्राच्या किनारी
तर मित्रांनो ना नंतर एकदा ना हे खवळे जिवंत घेऊन जाऊया भरणीतून समुद्रावर गरवायला. थोडीशी टाईड कमी होते, वारा वगैरे कमी होते, मग जाऊया एकदा भन्नाट स्पॉटला. जिवंत खवळा लावून गरवूया की नाही, जो गोबरं बिबरं काढूया ह्याच्यावर. हे जिवंत खवळे बेटला भारी, तांबोशी काने बिने लगेच पकडणार गोबरे बिबरे.
चल बुट चल घे बुट बरोबर.
एकदा बुड पावर येता बुडून माहित नाही तुका, आताच बघितलंच नाही.
काय कमी झालेलं दादा.
रोशनान 2 खवळं पकडला ना फक्त, एक इथं आणि एक तिकडच्या मागच्या स्पॉटला. बाकी काठी धरून काय करता काय कळत नाही भावेश.
अरे मी बारका मासा काढत नाही रे, मोठा मासा काढून सवय.
इकडं प्रॅक्टिस करतो, नंतर समुद्रावर जातो गरुक. उचल उचल तरी म्हण, नाही उचलला ना भावेश. पाण्यात भिजून आता थंड वाटत असेल ना मस्तपैकी, गरम ह्याच्यात ना उन्हात ना एक नंबर वाटत असेल मस्तपैकी. आंघोळ करायला मस्त हा ह्या उन्हातून. खतर नजारा बघा कसला खतरनाक झालाय ढगांचा, जबरदस्त. मोकळा आकाश आहे पूर्ण. सकाळी पाऊस होता थोडासा, पण आज नाही आहे पाऊस. नंतर हे काढती तेव्हा काढती काय नाही काय, पण भारी वाटतंय. काय नाही नाही
सांगते माझं का कसं काय लागत नाही, समजत नाही माका.
हो बघा. ओके,
झालं
या रोशनाक कसं लागत नाही काय कळत नाही हा विषय.
रोशन काय माहित काय खाल्लंच नाही.
रोशन काय खाऊन काय इलस, जेवण नाही इलस?
खालाय रे, पण मावरा नव्हता ना, त्यामुळं असेल.
मच्छी नव्हती ना त्याच्यामुळे सुद्धा. काय खाल्लं मग? बटाटा चवळी शाय, ही चवळीन पावर काय येणार रे.
चवळी रे.
मासा काढतोय काही पण गेले तरी मासा लागता माका.
याचो सेटअप ना लांब आहे ना, लय लाईन <laughs> लांब बांधला ना, त्याच्यामुळे लांब पडते त्याची घरी जाऊन. आणि मग लांब ना मासे आहेत खवळे वगैरे. ते डोंगर बघा मागचे कसे भारी वाटतात. आपल्याकडे ना असे सीन नसतात. आपली जी साईड आहे ना त्या साईडची ती कोस्टल सारखी आहे, म्हणजे आपल्याकडे कातळ आहे सगळा. इकडे कातळ नाही तुमका दिसणार, इकडे असे डोंगर दिसतील छोटे छोटे छोटे, बघा असे छोटे मोठे छोटे मोठे. तर ही साईड अशी आहे पूर्ण हायवेच्या ह्या साईडला जास्त करून आलात की. आणि त्या साईडला आपल्याकडे कातळ भाग आहे बहुतेक, आणि मध्येच व्हाळ असतो आणि व्हाळाच्या दोन्ही साईडने असं सरळ जंगल गेलेलं असा टाईप आपल्याकडे. आपल्याकडे असे डोंगर नाही तुम्हाला अजिबात दिसणार.
नाही आपल्याकडे
इथंच हवा किती आहे बघ, समुद्रावर मरणाची असत.
कधी नसता.
अरे तरी एकनी समुद्रावर जाऊचाच आहे बघ, कसलो काढला ना हो, डोक्यात आणून टाकी आधी.
लाल वालो काढले रे फिंगर मार्क.
फिंगर मार्क काढला रे बाबा, सुटलो तो फिंगर मार्क तुझो. ओके टाक पिशवीत.
फिंगर मार्कच काढला ना, लाल वालो काढते कसलो काढलं.
तर मित्रांनो 1:45 झालेत आणि फिशिंग आपली थांबवली इथली आताच. बस किती मासे पकडलो रे?
वावच नाही.
हे बघा एवढे मासे पकडले, पाण्यातच दाखवतोय.
आणि हा बिग पीस आहे,
हे बघा.
हा बघ बिग पीस.
हो रोशन पकडला वाटतं होय.
ह्याच्यातलं मिळत पण नाही होतं आमका कधी.
मोठो मासो पकडला ना जरास. इकडे छोटी साईज असते बघा.
जिवंत घे धू लावतात तुझ्या जिवंतच सगळं ते
चला तर बरेच पकडलेत. नेक्स्ट टाइमला ना हे जिवंत घेऊन लावूया समुद्रात.
तिथं लाईव्ह भेटत.
नेक्स्ट टाइमला बरणी घेऊन या मोठी जिवंत न्यायला.
पडला बघ जिवंत.
तर आता चाललोय आपण घरी.